नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील कारखेल या ठिकाणी. मित्रांनो, कारखेल या ठिकाणी कोरेश्वर यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान वासुंदे फाटी इथं संपन्न होणार आहे. या मैदानाच्या संदर्भातली अपडेट देण्यासाठी आपल्याला आयोजकांनी बोलवलं या ठिकाणी. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव शहाजी भोसले.
बर दादा, काय सांगाल, आता सध्या आज दिनांक आहे 8 ऑगस्ट, संध्याकाळचे साधारणतः 5:45 वाजता आहेत. काय अपडेट आहे मैदानाची? सगळी तयारी पूर्ण झाली का?
हो, मैदानाची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे.
हां
आपल्याला मैदानाची परमिशन सुद्धा मिळालेली आहे.
हां,
तरी सर्व गाडा मालकांना विनंती करतो की लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून या स्पर्धेत सहभाग घ्यावा.
बरं दादा, आता सध्या मैदानाची परिस्थिती काय? कारण की बऱ्याचशा बैलगाडी मालकांचं फोन आलं की या ठिकाणी पाऊस आहे, काय अपडेट आहे इथली, काय परिस्थिती?
नाही, या ठिकाणी पाऊस वगैरे काही नाही आहे.
हां,
त्यामुळे सर्व गाडी मालकांना विनंती करतो की लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून, ऑनलाईन नोंद उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद घेतली जाईल. त्यानंतर लाईव्ह लॉट काढले जातील.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समोर ते अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, आता सध्या मैदानाची स्थिती कशी? तुम्ही स्वतः पाहणी करायला आलाय, त्याचबरोबर तुमच्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर आहेत आणि त्याचबरोबर बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष मनोज आबा जगताप आहेत, तर काय सांगाल?
काय ना, आता मैदानावरती आम्ही आलतो तर काय पावसाचा विषयच नाही काही इथं. तुम्ही म्हणजे बघू शकता, बॅरिगेटचं तर काही काम झालेलं आहे, स्टेजचं म्हणजे सर्व मैदानाची तयारी झालेली आहे.
तयारी सगळी झालेली.
तर मैदान पळायला एक नंबर मैदान आहे. माती विथ कटन मिक्स असल्यामुळं आदत वासरांना किंवा बैलांना पळाय कोणती अडचण नाही, पाऊस नाही, काही नाही. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी नोंद करून सहकार्य करावे आणि जास्त प्रमाणात नोंद करावी.
चालतंय, धन्यवाद आबा. आपल्या समवेत यादव सर आहेत. सर नमस्ते.
नमस्ते.
सर, काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशी काय तयारी करण्यात आली?
आता योगायोगाने बारामती भागात होतो, आबांचा फोन आला, आला आहात तर मैदानाची पाहणी करून येऊ. मैदानाची पाहणी केली असता आदत बैलांसाठी मैदान पाहण्याजोगं आहे. विशेष करून मला असं वाटतं की या मैदानावर नवीनच चेहरे उजेडातील या प्रकारचं मैदान आहे. आदत खोंडाला पळायला मैदान चांगलं आहे आणि संघटनेच्या वतीनं मी बैलगाडी मालकाला एकच विनंती करतो की या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा पाऊस नाही तर लवकरात लवकर नाव नोंदणी करून आयोजकांना आणि संघटनेला लॉट लवकर काढण्यासाठी सहकार्य करावं.
चालतंय, धन्यवाद दादा.